Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
निलंगा शहरात भैया आपल्या हक्काचे या कार्यालयाचे उद्घाटन मुस्लिम समाजाच्या वतीने थाटात पार पडले. या उद्घाटन सोहळ्यात मुस्लिम समाजाची मोठी गर्दी दिसून आली. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी सांगितले की माजी मंत्री आणि आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात दोन हजार चार साली मुस्लिम समाजाच्या पाठिंब्यामुळे झाली होती. तेव्हापासून आजपर्यंत निलंगेकर कुटुंबाने हिंदू मुस्लिम ऐक्य, अखंड आणि बंधुत्व टिकवण्याचे कार्य केले आहे. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वारशाला पुढे नेत संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी मुस्लिम समाजासाठी विविध उपक्रम राबवून विकासाचे काम केले आहे. निळकंठेश्वर मंदिरात ते बालाजी मंदिर यांना जसे निधी मिळाले, तसेच पीरपाशा दर्गा आणि दादा पीर दर्गा या पवित्र स्थळांनाही निधी देऊन निलंगेकर कुटुंबाने मुस्लिम समाजाच्या हिताचे काम केले आहे. त्यामुळे मुस्लिम समाजानेही निलंगेकर कुटुंबावर अपार विश्वास ठेवला आहे. यावेळी अरविंद पाटील निलंगेकर यांनी मुस्लिम समाजाला आवाहन केले की या निवडणुकीत संभाजीराव भैयांच्या पाठीशी उभे राहून त्यांना मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून द्यावा. उपस्थित मुस्लिम समाजाने "हमने यह आज ठाना है, संभाजी भैया को बड़ी लीड से आमदार बनाना है" अशी घोषणा देत निलंगेकरांच्या नेतृत्वाला आश्वासित केले. काय म्हणाले युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, आपण ऐकूया.
खरं खूप आनंदाचा क्षण आहे, कारण एक संदेश निलंग्याच्या लोकांनी आणि खास करून निलंग्यातले मुस्लिम बांधवांनी दिलेला आहे की निलंग्याचे लोक हे निलंगेकर प्रेमी आहेत. ह्या मातीशी फक्त निलंगेकर हे आडनाव नाही आहे, निलंगेकर ही ओळख आहे. आणि आज शहरामध्ये भैया आपल्या हक्काचे कार्यालय उद्घाटन झाले. सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन इरफाननी पुढाकार घेतला, आदरणीय रब्बानी साहेब इथं येऊन आशीर्वाद दिलेत. सर्व मुस्लिम माझ्या तरुण मुलांनी जे भाईचारानं आम्ही निलंगामध्ये राहतो त्याचा एक उत्तम उदाहरण देऊन आज विकासाच्या ह्या यात्रेला जे माननीय भैयासाहेबांनी गेल्या दहा वर्षापासून चालू ठेवलेले आहे त्याला एक शुभेच्छा देण्यासाठी पुढाकार घेतलेले आहेत आणि संकल्प केला आहे की शंभर टक्के मतदान सर्व मुस्लिम बांधव ह्यावेळेस माननीय भैयासाहेबांच्या पाठीमागे राहणार आहेत.
दोन हजार चार साली ज्यावेळेस ईदगाह म- मस्जिदची निर्मिती होत होती त्यावेळेस आदरणीय अक्का असतील किंवा भैया असतील या सर्वांनी प्र- अधिक प्रस- अ, परिश्रम घेऊन त्या ठिकाणी मस्जिदची निर्मिती केली होती, म्हणजे सहकार्य केलं होतं. तेव्हापासून ते आतापर्यंत मुस्लिम आपल्या पाठीशी, आपण त्यांच्या पाठीशी आहात. हे समीकरण आणि हे प्रेम या संदर्भात काय सांगा?
कारण निलंगा शहरामध्ये जेवढं महत्त्व नीलकंठेश्वर मंदिराचं आहे तेवढंच म महत्त्व पीरपाशा दर्गा आणि दादा पीरचं आहे. आज आम्ही निधी किंवा विकास करत असताना विकासाबरोबर आध्यात्मिक आणि सांप्रदायिकची जोड घातलेली आहे. त्याला जेवढं जर निलकंठेश्वर मंदिर किंवा बालाजी मंदिरला जेवढा निधी उपलब्ध केला आहे तेवढाच निधी पीर पाषाण दादा पीरला दिलेला आहे. भेदभाव कधी केला नाही. आणि त्याच्यामुळं पण आज मुस्लिम बांधव जेव्हा माननीय भाईसाहेब निवडणुकीला उभारलेत त्याच्यामध्ये भेदभाव न करता आज भैयासाहेबाच्या पाठीमागं शंभर टक्के उभा आहेत. जसं तुम्ही उल्लेख केला, दोन हजार चारला विजय हो- होण्यामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा होता. आज दोन हजार चोवीसमध्ये जे आमचं मताधिक्य होणार आहे ते या सर्व बांधवाच्या शुभेच्छामुळे होणार आहे.
शेवटचा प्रश्न, अ, देशामध्ये अनेक ठिकाणी अ, अनेक गोष्टी घडल्या, परंतु निलंगा शहरामध्ये शांतता, अखंडता आणि प्रेमता, बंधुता हे आपण निलंगा परिवाराच्या माध्यमातून कायम ठेवले, काय सांगा?
निलंगा ओळख, जसं मी म्हणलो, निलंगेकर फक्त नाव नाही, निलंगेकर हा ओळख आहे निलंग्याची. ह्या मातीचा गुण आहे. आदरणीय दादासाहेब एक तत्वानी आणि निष्ठानी ह्या मातीशी प्रेम लावले, सर्व लोकांचे जीव लावलेले आहेत. भाईचाराचं आणि बंधुत्वाचं जर ओळख कुठं असली तर आमच्या निलंग्यात आहेत. जेवढी मोठी शिवजयंती आम्ही साजरी करतो त्या शिवजयंतीला जर खरं त्या त्याने पाठिंबा देण्यासाठी किंवा आमची देखभाल करण्यासाठी आमच्या मुस्लिम बांधव येतात. आणि जेव्हा मुस्लिम सम ह्याचा कुठलाही सण असेल, जेव्हा त्यांचा शा ईदचा सण असेल किंवा कुठलाही त्यांचा काय हे निघत असतं, जलूस निघत असेल, तेव्हा हिंदू बांधव पुढे येत असतात. एक भाईचाराचं वातावरण आमच्या निलंगामध्ये आहे. एक अमन का पैगाम निलंगा से हम पूरे इंडिया को देना चाहते हैं.
निलंगा शहरात चर्चा अशी आहे, दोन डॉक्टर आहेत सध्या, एक निलंग्याचे डॉक्टर, एक पांचवी डॉक्टर. डॉक्टर अ, रुग्ण जर असेल तर डॉक्टर कोणता अवेलेबल सर्वात पहिलं होईल?
हे बघा, जसं डॉक्टर खूप महत्त्वाचा असतो आणि वकील खूप महत्त्वाचा असतो, तर निलंगेकर ओळखीच्या डॉक्टरकडेच जाण्याचं पसंत करतात. जसं त्याच्यामुळे मला विश्वास आहे आम्ही ओळखीचे डॉक्टर आहेत आणि निश्चित एक घरचा डॉक्टर असल्यासारखं आम्ही त्यांची काळजी घेतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.